तुम्ही असे डॉक्टर बघितलेच नसतील, कारण की प्रत्यारोपणासाठी पुण्याहून फुफ्फुस घेऊन चेन्नईसाठी निघालेल्या रुग्णवाहिकेचा टायर फुटून अपघात झाला आणि यामध्ये डॉक्टरसुद्धा जखमी झाले होते. परंतु त्यांनी काय केलं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबईतील कार्डिओथोरॅसिक सर्जन फुफ्फुस प्रत्यारोपणासाठी चेन्नईला जाणार होते. सर्जन डॉक्टर संजीव जाधव हे हृदय व फुफ्फुसाचे सर्जन आणि मुंबईतील अपोलो हॉस्पिटल मुख्य हृदय शल्यचिकित्सक आहेत. डॉक्टर संजीव जाधव आणि त्यांची टीम पुणे विमानतळाच्या दिशेने रवाना झाली. डॉक्टर संजीव जाधव हे स्वतः रुग्णवाहिकेत पुढे बसलेले होते. मात्र हॅरिस ब्रिजजवळ सायंकाळी 5च्या सुमारास रुग्णवाहिकेचा टायरच फुटला आणि चालकाच्या रुग्णवाहिकेवरील ताबा सुटला. रुग्णवाहिका 2-3 वाहनांना धडकली आणि शेवटी डिवायडरमध्ये जाऊन अडकली. धक्कादायक म्हणजे रुग्णवाहिका आणखी पुढे गेली असती तर नदीत कोसळली असती. या अपघातात डॉक्टर संजीव जाधव आणि ज्युनियर डॉक्टर आणि 2 टेक्निशियन जखमी झाले. मात्र एका व्यक्तीला जीवदान द्यायचं असल्याने जखमी डॉक्टरांनी प्रसंग सावधान दाखवले. दुसऱ्या रुग्णवाहिकेची वाट न पाहता खाजगी वाहन बोलवलं आणि त्यात फुफ्फुस घेऊन ते पुणे विमानतळाच्या दिशेने गेले. तेथून विमानाने ते चेन्नईला पोचले. संध्याकाळी 6:30 वाजता शस्त्रक्रियेसाठी पोहोचण्याचे उद्दिष्ट होते. मात्र अपघातामुळे डॉक्टर रात्री 8:30 वाजता पोहोचले. डॉक्टरांनी जखमी अवस्थेतच रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया केली. त्या रुग्णाला कर्करोग झाला होता, त्यामुळे ही शस्त्रक्रिया करावी लागली. अनेक लोकांनी तसेच नातेवाईकांनी या डॉक्टरांचे आभार मानलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.